राज्यात कमाल तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटका, उकाडा त्रासदायक ठरलाय. आज मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. शुक्रवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये राजस्थानच्या बिकानेर येथे देशातील उच्चांकी 45.1 अंश तर अकोला येथे राज्यातील उच्चांकी 44.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. धुळे, यवतमाळ आणि चंद्रपूर येथे 43 अंश तर जळगाव, जेऊर, मालेगाव, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम येथे 42 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात उष्ण व दमट हवामानाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ आकाश, उष्ण हवामानाचा अंदाज कायम आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.